आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र NEWS channel.
Maratha आरक्षण संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील हे परभणीहून नांदेडकडे जात असताना दिनांक 8 जुलै रोजी पूर्णा वकील संघाच्या वतीने पूर्णा न्यायालयासमोर त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी ॲडव्होकेट घनश्याम डाखोरे हे मनोजदादा जरांगे पाटील यांच्याशी चर्चा करताना म्हणाले की ज्याही मराठा आरक्षणाच्या आंदोलनामध्ये झालेल्या केसेस आम्ही वकील संघाच्या वतीने मोफत लढू, असे आश्वासन संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना देत त्यांना पुढील वाटचालीस त्यांनी शुभेच्छाही दिल्या.
वकील संघ पूर्णा यांना माहिती मिळाली की जरांगे पाटील ताडकळस मार्गे पूर्णा मार्गे नांदेडला जाणार आहेत, म्हणून आम्ही त्याच्या टीममधल्या त्यांच्याकडच्या कार्यकर्त्याला संपर्क केला. संपर्क करून जे ते आम्ही ठरवलं की जरांगे पाटलाचा पूर्णा वकील संघाच्या वतीनं सत्कार करायचा, हार देऊन त्यांचा. त्यावेळेस आम्हाला त्या टीमनी ज्या पद्धतीनं आम्हाला वेळ दिली होती त्या वेळेप्रमाणे ते बरोबर पूर्णा न्यायालयाच्या समोर जरांगे पाटलाची टीम आली. जरांगे पाटील स्वतः गाडीमधून खाली उतरले. खाली उतरून आमचा वकील संघाच्या वतीनं त्यांनी त्यांचा सत्कार स्वीकारला आणि आम्हाला दोन शब्दामध्ये आम्ही त्यांना सांगितलं की पूर्ण वकील संघ जे आहे ते पूर्ण वकील संघातील सर्व सन्माननीय सदस्य आपल्या पाठीशी आहेत आणि वकील संघामार्फत असंही त्यांना सांगण्यात आलं की बाबा ज्या काही आंदोलनामध्ये केसेस झाल्या त्या कुठलीही फीस न घेता आम्ही त्या पक्षकारांची बाजू आम्ही न्यायालयात मांडत असतो, त्यामुळे आम्ही इथं कुठेही अडचण येऊ देणार नाही, अशा शुभेच्छा त्यांना आम्ही दिल्या आणि भविष्यामध्ये जे आहे ते अशाच पद्धतीनं आपल्याला सहकार्य राहील अशा आम्ही त्यांना शुभेच्छा देऊन ते लगेच ते तिथून निघून गेले.
काय म्हणले ते तुम्हाला?
ते म्हणले की खूप तुमचे धन्यवाद, अशा पद्धतीनं वकील मंडळीने माझा सत्कार केला आणि तुम्ही जे काही तुम्ही सांगितलं त्या पद्धतीबद्दल तुमचं अभिनंदन आहे, असं वकील संघातील सर्व सदस्यांचा त्यांनी ते मान सन्मान करून त्यांनी जे ते अभिनंदन केलं त्यांनी.
धन्यवाद.